बॅलन्स संसार टॉपचा करा, एक नंबर. कारण गरीबाला कोण खातो? कोण विचारतं गरीबाला? कोणी विचारत नाही गरीबाला. इथं मात्र एक नंबर जीवन जगा आणि जाताना मात्र परमार्थ गरजेचा आहे, त्याच्यासाठी परमार्थ करा. बरं, परमार्थ करावा हे विचार कोणत्या सकाळ लोकमत पुढारी पेपरमधले आहेत का? किंवा परमार्थ कसा करावा आणि किंवा का करावा हे काय इंजिनियर, वकील, डिप्लोमा, डिग्री, पायलट त्यांना शिकवतात का? परमार्थ केलाच पाहिजे बाबा, सक्तीच आहे. आणि कसा करावा हे तिकडं नाही शिकवत आणि कुणी शिकत पण नाही. परमार्थ का आणि कसा करावा हे फक्त बापाने सांगावं, बापाने. कारण दुसरं कोणाचंही कोणी ऐकू शकत नाही, फक्त बापाचंच ऐकू शकतो. पण साधारणतः आजचा बाप काय सांगतोय पोरांना? बाळा अभ्यास नाही केला तर लय मारीन बरं का, असं म्हणणार बाप आहे का नाही? आहे. बाळा धारा नाही काढल्या तर जेवाय देणार नाही बरं का, असं म्हणणार बाप आहे का नाही? आहे. तुम्ही बी महिला मंडळी, शाळेत नाही गेल तर लय मारीन, अभ्यास नाही केला तर जेवाय देणार नाही, अशी म्हणणारी आई आहे. पण एक बी आई अशी नाही की बाळा शाळेत चाललायस पण जाता जाता आजोबाजींचं दर्शन करून जा बरं का, असे म्हणणाऱ्या किती जण आहेत? करा बरोबर बोट. हा, एकट्याच, बाकीचे आजोबाजी कुठे आहेत? इकडं दारा नाही काढलं तर लय मारीन, शाळेत नाही गेलं तर जेवाय देणार नाही, असे म्हणणार तुम्ही आहेत. पण एका बी बाप असं नाही बाळा haripath जर वाचला नाही तर तुला जेवाय देणार नाही, असे म्हणणारे किती आहेत? काय haripath वाचल्या विष्टीत जाईल काय? हा, काय मानसिकता आहे. आणि फक्त म्हणायचं पोरं बिघडली आणि पोरी बिघडल्या, पोरं बिघडली आणि पोरी बिघडल्या. खरं कोण बिघडले? केला कधी विचार? कधीतरी अंतर्मुख व्हा, कधीतरी जेवण करताना टीव्ही बंद करा, कधीतरी मोबाईल साईडला ठेवा, कधीतरी एकत्र या, कधीतरी विचार विनिमय होऊ द्या. या गोष्टी घरातून द्याव्या लागतात आणि विशेष वडिलांनी द्यावे लागतात. म्हणून अशा बापासाठी माझे तुकोबाराय सांगतात अभंगाचं पहिलं.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा,
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा,
ओ जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, ज्यांचा वंश मुक्तीस जावा, ज्यांचा वंश मुक्तीस जावा, ज्यांचा वंश मुक्तीस जावा, पोटी येता हरले पाप, पोटी येता हरले पाप, पोटी येता हरले पाप, पोटी येता हरले पाप.
बाप व्हावा. ज्यांचा वंश मुक्तीस जावा, ज्यांचा वंश मुक्तीस जावा, ज्यांचा वंश मुक्तीस जावा, पोटी येता हरले पाप,
येता पाप,
पोटी येता
हरले पाप,
हरले पाप, पोटी येता हरले पाप, पोटी येता हरले पाप.
येता रे ना जगी ऐसा बाप व्हावा जायचा, वंश मुक्ती सदा,
हा वंश मुक्ती सदावा, त्यांचा जावा, वंश मुक्ती सदावा.
वंश मुक्ती सदावा जायचा, वंश मुक्ती सदा. रे रे ना ना.
जगी ऐसा बाप व्हावा, वंश त्यांचा मुक्तीस जावा. पुढे जाऊन सांगायचं जर झालंच तर असं धन कमवा जेणेकरून ते धन आपल्यासोबत येईल. फक्त परमार्थ आपल्यासोबत येतो, बाकी सगळं इथंच राहतो. आता तुम्ही म्हणता महाराज बाकी सगळं इथं राहतंय तर मग आम्ही कमवू नाही का? कमवलं पाहिजे, कारण इथं त्याला किंमत आहे. इथं गरीबाला कोणी विचारत नाही. गुजराती भाषेत एक म्हण आहे पा, मारवाडी लोक बोलतात, गुजराती लोक बोलतात त्यांच्या भाषेत, ते म्हणतात पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने. काय म्हणतात? पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने, निर्धन की छोकरी मरे कोई न जाने. पैशावाल्याची शिळी मेली न शिळी, अख्खं गाव विचारायला. समजा तुमच्या गावच्या सरपंचांची शिळी मेलीच, कोण आहे सरपंच? तुम इकडं मरू नये पण मेली, अख्खं गाव विचारायला जाणार, सरपंच काय खाल्लं होतं, सरपंच तुम्ही कुठे गेलते, सरपंच काय झालं होतं, काय झालंय? शिळी मेली. अहो पाच हजारात शिळी चहा पाण्याला दहा हजार लागले का? मोठेच ये ना. आणि गरीबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली. चार दहा जण गेले, अंतिमविधीचा कार्यक्रम केला, दोघं नवरा बायको निम्या रात्रीला घरी आले, गळ्यात गळा घालून ढस ढसा रडले, तांब्या तांब्या पाणी पेले आणि एका कोपऱ्यात बसले. का? यस म्हणी तो या म्हणी, नो म्हणी तो पुसना कोणी. कोण विचारतं गरीबाला? अजून उदाहरण दुसरं ऐका. काटा चुभा अमीर को दौडा सारा गाव.
काय म्हणतात? काटा चुभा अमीर को दौडा सारा गाव, निर्धन गिरा पहाड से कोई न जाओ. श्रीमंताला काटा मोडला ना काटा, अख्खा गाव भेटायला. कस काय मोडला? तुम्ही कुठं गेलते? काय पडलं तुम्हाला आणि काय झालंय? काटा मोडला. आणि गरीब पहाडाहून खाली पडलं. लोक म्हणले पेलेला असेल, जाऊ द्या मरू द्या, गरीब आहे ना. म्हणून मला सांगायचं तात्पर्य, माणसं माणसावर प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावर प्रेम करतात. उदाहरण दोन झाली, तिसरं ऐका. एक पाठीमागं पेपरला भारी फोटो आला होता. पेपरच्या गप्पा मारू नयेत पण मला आवडलेली गोष्ट सांगते. एवढा सुंदर फोटो आला होता पेपरला, एवढा भारी होता. सत्तर वर्षाचे बाबा अंगणात पाटावर बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होत्या. आता असं चित्र पाहायला भेटतं का? सत्तर वर्षाचे बाबा अंगणात पाटावर बसून साबण लावून कोण आंघोळ घालतोय? पोरगी नाही, हा मुलगा बी नाही, बायको बी नाही, कोण? सून. किती दुर्मिळ आहे का नाही? आता असलं पाहायला भेटत नाही. जुन्या काळात होतं, मोठमोठे खटले होते, खटले गेले, कुटुंब आले, कुटुंब गेले, जोडपे आले. आता तर हम दो हमारे दो, म्हातारा म्हातारे फेक दो. आता म्हातारी नको आणि म्हातारं नको, परिस्थिती बदलली. पण या काळात पाटावर बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होत्या. एवढा भारी फोटो होता, एवढा आवडला. म्हणलं अजून माणुसकी कुठंतरी टिकून आहे, संस्कृती कुठंतरी टिकून आहे. भारी वाटलं फोटो पाहून. पण त्या फोटोच्या खाली त्याच्याहून भारी वाक्य होतं. फोटो किती सुंदर आहे, आहे का नाही? त्याच्यापेक्षा खाली लाख मोलाचं वाक्य होतं. ते वाक्य असं होतं, ज्यांना आहे पेन्शन त्यांना नाही टेन्शन. मला सांगा, आंघोळ म्हाताऱ्या बाबांना होती का पेन्शनला होती? हा हा माणसं माणसं प्रेम करतात का धनावर? धनावर. उदाहरण चौथं आहे का. पाठीमागं राखी पौर्णिमा झाली. आमच्या शेजारी एक बहीण भावाला राखी बांधण्यासाठी आली. राखी बांधाय आली, वहिनीने भारी स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं. भावाला बाहेर जायचं होतं, म्हणली थांब दादा राखी बांधते. पटकन आतल्या खोलीत गेली, ताट वगैरे आणलं, भावाला पाटावरती बसवलं, राखी बांधली, औक्षण गंध ओवाळलं वगैरे सगळं झालं आणि राखी बांधली. राखी बांधल्यानंतर भावाने खिशात हात घातला, पाचशेची नोट काढली, बहिणीच्या ताटात टाकली. बहीण म्हणली दादा थांब, हे काम करू नकोस. भावाला वाटले कमी पडले काय नो. पुन्हा खिशात हात घातला, पुन्हा दुसरी पाचशेची नोट काढली आणि बहिणीच्या ताटात टाकली. पुन्हा बहीण म्हणले आता तर काही करूच नकोस. भाऊ म्हणला काय पाहिजे तुला? दुकानात जायचं का? साडी खरेदी करायची का? दुसरं काय घ्यायचं का? काय पाहिजे काय तुला? एका भावाने बहिणीला विचारलं. तेव्हा बहीण भावाला म्हटली, तुझी पोरगी माझ्या पोराला देतोय का बोल.
आणि नसलं जमत तर निमा सात बारा माझ्या नावा कर, दहा एकर आहे ना पाच एकर काढ. कुठं राहिलं बहिणीचं आणि भावाचं प्रेम? राहिली आपुलकी, राहिली माणुसकी, राहिलं प्रेम. उदाहरण आणखी एक ऐका. जुना काळ होता, जुना काळ बाबा तुमच्या काळात असेल, तुमच्या काळात, आमच्या बी काळात तोच होता, म्हणजे तुमच्या बी असेल कदाचित. आता काय झालंय, आता चौका चौकात शाळा आहेत, हे का नाही? गल्ल गल्लीत शाळा आहेत, सगळीकडे शाळा झाल्या. पण पहिलं असं नव्हतं. पहिलं तीन तीन चार चार किलोमीटर शाळा असायच्या, लांब लांब शाळा होत्या. आणि मग त्या शाळेला दोघं भाऊ भाऊ सायकल शाळेत जायचे. दोघं भाऊ भाऊ शाळेत जाताना सायकल बी अशी होती की मागच्या चाकाला हवा बी नव्हती, पुढच्या चाकाला ब्रेक पण नव्हतं, अशी सायकल असायची. मोठा भाऊ जीव खाऊन सायकल चालवायचा, पुढे बसलेला असायचं ते, आणि बारकं मागं असायचं कॅरेजवरती. बारक्यापाशी त्याचं दप्तर असायचं, पुढच्याचं बी दप्तर पाठीमागं त्याच्यापाशीच असायचं, आणि पुढचं सायकल चालवायचं. दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, चार किलोमीटर सायकल चालू जात होती का नाही? एवढ्या लांब जाताना बारक्या भावाला कोणाची काही बोलायची ताकद होती का? का मोठा सोबत होता. आणि मोठ्याला सुद्धा कोणाची काही बोलायची ताकद नव्हती का? बारक संघ होत, ताकद नव्हती बोलायची. पण खरं मला सांगा इमानदारीनी, तोच तुमचा भाऊ वाईट आहे हे तुम्हाला कधी कळलं? कळलं का नाही अजून? तुमचा भाऊ चुकीचा आहे, तुमचा भाऊ वाईट आहे हे तुम्हाला कधी समजलं? म्हणा की लग्न झाले अहो, का अजून उरकलंच नाही? हा, खरंय का नाही? कोणी सांगितलं यांना असा असा प्रॉब्लेम आहे? हा, आणि कशासाठी सांगितलं? फक्त हेच ना, दुसरं काय? काहीही केलं लक्षात ठेवा, काहीही करा, शेवटी कर्म तेरा अच्छा होतो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छा होतो घर में मथुरा काशी. कर्म सुपर करा, तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. नियत चांगली ठेवा, इथंच आळंदी, इथंच पंढरी, इथंच काशी, कुठं काय देवदेव करायची गरज नाही, जायची गरज नाही. तुम्ही जर दोन धाम चार धाम आळंदी पंढरी दुनिया केली, पण तुमच्या डोक्यातले सडलेले पिसलेले विचार जर निघले नाहीत, तुमच्या डोक्यातले याची आडवाडवी त्याची जिरवा जिरवी जर निघली नाही, तर देव तुमच्या स्वप्नात पण नाही येणार. येईल का? आणि येऊन उपयोग तरी काय? म्हणून सांगायचं तात्पर्य, कशाच तरी पाठीमागू लागू नका. सत्ता संपत्ती सौंदर्य नश्वर आहे. पैसा आज आहे उद्या नाही, सगळं इथं ठेवून जायचंय, सोबत काही येत नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. सगळं इथं गोड बोललं ना, दिलं घेतलं ना, तर सगळी आपली म्हणतात आपल्यासोबत. म्हणून सांगायचं तात्पर्य, काहीही सोबत येत नाही.
म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
तुका म्हणे जाचे जाचे संपदा घेवडी, तुका म्हणे जाचे जाचे संपदा घेवडी.
सांगाती कवडी गेली नाही, संगती कवडी गेली नाही, संगती
ते कवडी गेली नाही, संगत कवडी गेली नाही.
आ संगती संगती कवडी गेली नाही, नाही नाही, संगती कवडी गेली नाही, गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, आ तुका म्हणे ज्याची
का म्हणे जाचे संपदा घेवडी, तुका म्हणे जाचे जाचे संपदा
संपदा, तुका म्हणे ज्याची हा संपदा एवढी, सांगाते कवडी गेले नाही, सांगते कवडी
संपदा घेवडी, संगते कवडी गेले नाही. कवडी.
गेली नाही.
तुकोबराय सांगतात, तुकोबाराय कोणाविषयी बोलतात? हे प्रमाण रावणाविषयी. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाते कवडी गेली नाही.